जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छावा श्रमिक संघटना महाराष्ट्र व जिजाऊ प्रतिष्ठान नांदेड यांच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव 2024 आयोजित होणार आहे. यात शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा, निबंध स्पर्धा, जिजाऊ सामान्य ज्ञान स्पर्धा यांचं आयोजन दिनांक 22 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2023 या दिनात नांदेड जिल्ह्यामध्ये विविध शाळा व महाविद्यालय स्तरावर होणार आहे. त्यानंतर दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी छत्रपती शहाजीराजे चौक, सिडको, नवीन नांदेड येथे मा जिजाऊ प्रतिमापूजन व जिजाऊ चरित्र ग्रंथाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तद्वतच त्यानंतर दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी चलो मातृतीर्थ सिंदखेड राजा दार्शनिक सहलीचं आयोजन होणार आहे. यातून जिजाऊ प्रेमी व शिवप्रेमी बुलढाणा येथे दार्शनिक सहलीसाठी जाणार आहेत. तद्वतच नांदेडमध्ये दिनांक 28 जानेवारी 2024 या दिनी जिजाऊ सावित्री व्याख्यानमाला व गौरव कर्तृत्वाचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे जिजाऊ सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचाही सत्कार होणार आहे. तद्वतच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा संस्कृतील व्यक्तींचा व महिलांचा विविध पुरस्काराने, त्यात मराठवाडा भूषण पुरस्कार, मराठा भूषण पुरस्कार, जिजाऊ महिला भूषण पुरस्कार व यशवंत गौरव पुरस्कार या पुरस्काराने या व्यक्तींचा सन्मान नांदेड जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तरी जिजाऊ प्रतिष्ठान संस्थापक या नात्याने मी भास्करराव हंबर्डे सर्व शिवप्रेमींना आव्हान इच्छितो की या पुरस्कारासाठी आपण आपला प्रस्ताव पाठवावा. या कार्यक्रमाचा मुख्य आयोजक म्हणून जरी माझ्यावर जबाबदारी असेल तरीही यामध्ये एकता प्रबोधन मंचाचे दिगंबरराव शिंदे पाटील, जिजाऊ ज्ञान मंदिराच्या प्राचार्य ममता पाटील, प्रमोद भाऊ गाडेकर, संदीप भोसले, छावा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत काळे पाटील यांचं विशेष सहकार्य लाभणार आहे. जय जिजाऊ.